दीप जला कर दिवाली मनाऊंगी, मेरे जन्मों के भाग आज खुल जाएंगे, ram aayenge. प्रत्येक गृहिणीनं अरे अयोध्येमध्ये आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहत आहे. 500 वर्ष झाली, 500 वर्षापूर्वीचा हा स्वप्न हे पूर्ण होत आहे. आपण भाग्य मानलं पाहिजे की आपण या युगात जन्माला आलोय, या काळात जन्माला आलोय, ज्या काळामध्ये आपल्याला आपल्या राजाचं मंदिर उभारलेलं पाहायला मिळतंय. 22 जानेवारी हा दिवस सामान्य नसला पाहिजे. प्रत्येक गृहिणीनं आपल्या घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला पाहिजे, आपल्या दारासमोर सरा रांगोळी काढली पाहिजे, अरे घरावरती गुढ्या उभारल्या पाहिजेत, प्रत्येकानं गावामध्ये आनंद साजरा केला पाहिजे, कीर्तन भजन झालं पाहिजे, आनंद उत्सव त्या क्षणाला निर्माण झाला पाहिजे. ram aayenge मैं अंगना सजाऊंगी, दीप जला कर दिवाली मनाऊंगी, मेरे जन्मों के भाग आज खुल जाएंगे, ram aayenge. मेरे कुटिया के भाग आज खुल जाएंगे, ram aayenge. प्रभू श्री रामचंद्र भगवान की
जय.
हात वर करायचंय सर्वांनी आणि अंतःकरणानं प्रभू श्रीरामांचं भजन करायचंय. राम सिया राम सिया राम जय जय राम राम बोला.
सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया.
राम सिया राम सिया राम जय.